असे अपघात अनेक वेळा त्यांच्या आयुष्यात घडू दे आणि ही तर आत्ता सुरुवात आहे. आपण जर जनतेला फसवत राहिला तर जनता काय तुम्हाला दाखवते हे दिवस तुम्ही आज पाहिले.
काय सांगाल, अं, राष्ट्रवादीचा जो बालेकिल्ला आहे त्या बालेकिल्ल्यामध्ये महायुतीनं आठ झिरोनं या ठिकाणी विजय संपन्न केला आहे, काय सांगाल?
ज्या दिवशी या जिल्ह्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंना या जिल्ह्यानं भरभरून प्रेम दिलं, त्या दिवशीच विधानसभेचा निकाल लागला होता. या जिल्ह्यामध्ये इथनं पुढं फक्त महायुतीच येणार, बाकी कुणाचीही दुकानदारी चालणार नाही.
विजयाचं श्रेय कुणाला द्याल?
सर्व श्रेय हे राज्य सरकारला जातं, आमच्या नेत्यांना जातं. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवारांच्या सरकारनं मागच्या अडीच वर्षात जे प्रचंड काम सामान्य जनतेसाठी केलं ते आपण पाहिलेलं आहे.
साहेब, लाडक्या बहिणीने भरभरून मतं दिली तुम्हाला, काय सांगाल?
एक निष्ठेवर निवडणूक चालली,
लाडक्या बहिणींचे जाहीर आभार. अजून भरपूर काय त्यांच्यासाठी करायचे ही तर सुरुवात आहे.
एक निष्ठतेवर निवडणूक चाललेली आहे, तर एक निष्ठता कुठे दिसते का?
एकनिष्ठता ही जनतेशी पाहिजे, गोरगरीब सामान्यांशी पाहिजे. एकनिष्ठता स्वतःच्या परिवाराशी असल्यानंतर काय परिस्थिती होती ते आजच्या निकालांना आपण पाहताय.
ताई, या विजयाबद्दल काय सांगाल?
दोन हजार एकोणीस पासून आमदार महेशदादांनी कोरोनामध्ये एक सेवाभावी वृत्तीनं केलेलं कोरोनाचं कोरोनामध्ये काम आणि त्यानंतर पाच हजार सातशे चाळीस कोटींचा न भूतो न भविष्यती असा निधी, जे काम गेले चाळीस वर्षात कोरेगावात झालेलं नव्हतं, हे आमदार साहेबांनी एखाद्या स्वप्नाप्रमाणे करून दाखवलेलं आहे. पाण्याचा प्रश्न कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार जी हे कटापूर योजनेद्वारे चाळीस वर्ष प्रलंबित पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे आणि अठ्ठ्याण्णव टक्के जमीन ही सिंचनाखाली आणलेली आहे. एकोणीसला दिलेला एक आणि एक शब्द पाळण्यासाठी त्यांनी अहोरात्र, दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून काम केलेलं आहे आणि जनतेचा संपर्क आणि जनतेचे अफाट प्रेम यामुळे हा विजय शक्य आहे. धन्यवाद.
विजय अपघाताने नाहीये. पहिल्यांदा हा विजय आहे, हा कोरेगावच्या जनतेचा विजय आहे, कोरेगाव खटाव साताऱ्याचा. हा महेशदादांनी कोरोनात केलेल्या कामाचा विजय आहे, हा विजय विकास कामांचा आहे आणि हा सत्याचा विजय.
अं, काय सांगाल साहेब, अं, मॅ- अं, ताई, की लाडक्या बहिणीचा अं, जी इफेक्ट आहे तो पडलाय का, काय वाटतं?
शंभर टक्के लाडक्या बहिणीचा इफेक्ट पडला.
अं, आज साहेबा साहेबांनी दुसऱ्यांदा आमदार के या ठिकाणी विजय संपादन केला आहे, त्याचं श्रेय कुणाला द्याल?
त्याचं श्रेय कोरेगाव खटाव साताऱ्याच्या पूर्ण जनतेला द्यायचं.
आपल्याला पाहायला मिळतंय की दोन लाख आतापर्यंत आम्ही बघत होतो की दोन लाख मतांच्या वर कधी विधानसभेचं मतदान जात नव्हतं, पण यावेळेला सत्याहत्तर टक्के जवळपास मतदान झालं होतं. मतदान एक्स्ट्रा झालेलं होतं.
जे काही या ठिकाणी विकास कामं झाली, जवळपास पाच हजार कोटी रुपये.